अनुभवी ज्ञानाला आधुनिक तंत्रज्ञानाची जोड,
तत्पर उपचारांना माया ममतेची जोड.
हे आहे कोल्हापुरातील Sai Sparsh children's hospital.
Doctor Venkatesh Tarkasband, doctor Vijay Gawade आणि डॉक्टर अमोल गिरवलकर यांचा प्रदीर्घ अनुभव आणि बालरोग क्षेत्रातील प्रावीण्य यामुळं साई स्पर्श हॉस्पिटल आहे 0 ते 18 वयोगटातील बालकांचं आरोग्य जपणारं विश्वासार्ह हॉस्पिटल.
भाजपच्या वतीने बदलापूर घटनेच्या निषेधार्थ जाणीव जागर. बदलापूर घटनेने संपूर्ण महाराष्ट्रात तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत. भारतीय जनता पार्टी कोल्हापूरच्या वतीने आज ऐतिहासिक दसरा चौक या ठिकाणी या घटनेच्या निषेधार्थ जाणीव जागर करून तीव्र निषेध नोंदवण्यात आला. दसरा चौक या ठिकाणी भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते एकत्र येत सर्वांनी काळ्या फिती लावून घटनेचा निषेध नोंदवला. या प्रसंगी बोलताना जिल्हाध्यक्ष विजय जाधव म्हणाले, बदलापूर या ठिकाणी घडलेली घटना दुर्दैवी असून आम्ही समाज म्हणून, माणूस म्हणून या घटनेचा तीव्र निषेध करत आहोत. अशा घटनांचा मुद्दा आमच्यासाठी कधीही राजकीय उद्देशाचा नव्हता. समाजात अशा घटना घडू नये, आपल्या महिला भगिनी सुरक्षित राहाव्यात म्हणून आम्ही हा जाणीव जागर करत असल्याचं सांगितलं. त्याचबरोबर महायुतीच्या नेत्यांकडे विकासाचे मुद्दे नाहीत, याउलट महायुती सरकारच्या माध्यमातून महिला सशक्तीकरण आणि सबलीकरण या हेतूने अनेक योजना राबवल्या जात असल्याचंही त्यांनी सांगितलं. प्रदेश सचिव महेश जाधव यांनी महिलांच्या सुरक्षेची प्रत्येकाची जबाबदारी म्हणून महिला सुरक्षेची शपथ उपस्थितांना दिली. राहुल चिकोडे, डॉक्टर सदानंद राजवर्धन, हेमंत आराध्ये, विराज चिखलीकर, विजयसिंह खाडेपाटील, भरत काळे, अतुल चव्हाण, अमर साठे, राजसिंह शेळके, अभिजित शिंदे, अश्विनी गोपुगडे, तेजस्विनी पार्टे, प्रणोती पाटील, श्वेता गायकवाड, सुजाता पाटील यांच्यासह भाजपा पदाधिकारी उपस्थित होते.